नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. iti instructor 1457 मुलींच्या JOININGचा जो इश्यू होता तो आता सॉल्व्ह झालेला आहे. LDC stay हा हटवण्यात आलेला आहे. LDC stay असल्यामुळे DVTने मुलींची इलिजिबल लिस्ट जी आहे डिस्प्ले केली नव्हती. काही दिवसातच मुलींची इलिजिबल लिस्ट DVTच्या साईटवर अपलोड होईल. 15 दिवसाच्या आत मुलींची इलिजिबल लिस्ट DVTच्या साईटवर अपलोड होईल. काही दिवसातच मुलींना JOINING लेटर पण दिली जातील. मुलींना 30 दिवसाच्या आत JOINING करावी लागेल. बघा, LDC stay असल्यामुळे DVTने फक्त मुलांची इलिजिबल लिस्ट हे अपलोड केली होती आणि मुलांना JOINING लेटर पण आलेली आहेत. बरेच मुलांनी JOINING पण केलेली आहे. iti instructor 1457 या भरतीवर आता कोणत्याही प्रकारचा स्टे नाही, त्यामुळे लवकरच सगळ्यांना आता JOINING मिळेल. 436 मुलींचा इश्यू हा सॉल्व्ह झालेला आहे. सर्वांना JOINING मिळाल्यानंतर ज्या जागा व्हॅकंट राहतील त्या ठिकाणी वेटिंग कॅन्डिडेटला बोलवल्या जाईल. त्यामुळे वेटिंग कॅन्डिडेटनी आपले डॉक्युमेंट तयार ठेवा. बरेच मुलं हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला ॲबसेंट होते, कारण त्यांचे दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये सिलेक्शन झालेले आहे. त्यामुळे वेटिंग लिस्ट क्लिअर होण्याचे हे भरपूर चान्सेस आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.